आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
एमपीएससी मध्ये हेरवाडची उत्कर्षा सुतार ओबीसी मुलींमध्ये राज्यात दुसरी. हेरवाड तालुका शिरोळ येथील कुमारी उत्कर्षा उषा उत्तम सुतार हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये मोठे यश संपादन केले. ओबीसी मुलींच्या प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवण्याचा मान तिने पटकावला असून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून ती राज्यात चौदाव्या क्रमांकावर आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीमुळे तिची निवड विक्रीकर निरीक्षक एस टी I या पदावर झाली आहे. उत्कर्षाचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा कन्या विद्या मंदिर हेरवाड व नृसिंहवाडी येथे झाले. त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंत तिने एस पी हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले. पुढे अकरावी बारावी शिक्षण संजय घोडावत विद्यापीठात घेत इंजिनिअरिंगऐवजी स्पर्धा परीक्षा क्षेत्र निवडले. जयसिंगपूर कॉलेजमध्ये सायकॉलॉजी विषय घेत तिने विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवला. माझ्या यशामागे दिवंगत दामोदर सुतार गुरुजी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. ते आज असते तर आणखी मोठा आनंद झाला असता, असे ती भावुकतेने म्हणाली. तिच्या यशात अशोक माळी, राणी नेरले, राजू जुगडे, तुकाराम राजुगडे, विजया पाटील, आशिष लट्टे, नीता पाटील, सविता उपाध्ये, तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षक, एस पी हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, जयसिंगपूर कॉलेजचे डॉक्टर सुभाष आडदांडे, महावीर पाटील, प्राचार्य व प्राध्यापक तसेच घोडावत विद्यापीठातील शिक्षक अतुल मासोले, उत्कर्ष परिसर विकास मंचच्या सदस्यांचा मोलाचा वाटा आहे. वडील उत्तम सुतार आणि आई उषा सुतार यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन आणि साथ तिला मिळाली. उत्कर्ष आपल्या यशाबद्दल म्हणाली, यश मिळवायचे असेल तर सातत्य, संयम आणि कष्ट या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवला पाहिजे. अपयश आले तरी खचून न जाता पुन्हा उभं राहणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने आपला अभ्यास नियोजनपूर्वक करावा. शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांचा आधार घेऊन जिद्दीने प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळते. माझं अंतिम ध्येय I A S अधिकारी होणं असून आणि त्यासाठी मी आणखी मेहनत घेणार आहे. तिच्या या यशामुळे हेरवाड गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण असून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.